ए सारखा लेकरांनो, मला खूप काम आहे, मी बिझी आहे सध्या, असं डिस्टर्ब नाही करायचं वाटायला बसून ना इथून पुढं.
कुठं चाललीस?
अं, ते मला माझ्या दोन क्लायंटी जोडायच्यात ना, अं, तर त्यांच्यासाठी मी आता त्यांच्या घरीच चालली आहे.
हं.
अं, तर मी नाश्ता वगैरे तिकडंच करेल, त्यांनी माझ्या नाश्त्याची वगैरे सोय केलेली आहे. तुम्हाला रात्रीची भाकरी आणि चटणी खाऊन घ्या.
आणि तू काल ते म- काल माझी माव इकडे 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 काल माझी मावशी आली ती, तिचे तो दहा हजार रुपये भरले जणू.
हं. हो, ब- त्या जॉईन झाल्या ना माझ्या, आता त्या ज्युनियर आहेत.
बरं ठीक आहे. आणि त्यांची जी बहीण होती ती व वडगावची, ती एक महिना झाला जॉईन झालेली, तिला काय काय फायदा केला तो तिथं?
हं, त्यांना बी जॉ हो. हो, झाल्यात ना त्या. त्यांना मी एक साडी दिली ना.
साडी दिली फक्त
हो, मी त्यांना साडी दिली ना, ब- त्यांनी जसं जॉईन केलं तसं दुसऱ्या मिनिटालाच मी त्यांना साडी दिली.
त्यांना? तू तर म्हणली लाख रुपये महिना येईन, दीड लाख रुपये.
त्यांना लाख नाही तर करोड रुपये कमी होते. पण त्यांचं काय झालंय, त्यांच्या लोकांनी कानं भरविलेत की तुम्ही फसलात ह्याच्यामध्ये आणि तुम्ही नेटवर्क मार्केटिंगमध्ये असं झालंय, तर त्यांना म्हणा आणखीन ह्या हाताला जोडा आणि ह्या हाताला जोडा तर त्या सक्सेस होतील.
अगं बाई, त्यांचं वय आहे एकोणसत्तर आणि ते एकोणसत्तर वय घेऊन ह्या हाताला आणि ह्या हाताला जोडीत बसते काय?
अहो मग त्यांना आधीच मी म्हण त्यां- त्यांना आधीच मी म्हणलं होतं, त्या म्हणल्या आहेत मा तुम्हाला त्यांना विचारलं, म्हणलं तुमच्या मैत्रिणी आहेत का, त्या म्हणले हो आम्ही रोज तिसरा पारा तिथं टप्प्यावर जाऊन आमच्या तिथं एक भागूबाईचं घर आहे त्याच्या पुढे बसत होतो आम्ही गप्पा मारीत.
हा, त्यांना चालता येते का? घराच्या बाहेर जाते का त्यांना? अगं तर मग ते घराच्या पुढं घराच्या पुढं घराच्या पुढं दरवाजा ते झाड आहे का, त्या झाडाखाली त्या सगळ्या बाया बसतात सात आठ, त्यांचे खायचे वांदे येतं आणि त्यांच्याकडून तू दहा हजार रुपये घेतेस, तुला अक्कल आहे का नाही थोडीफार?
हो त्या म्हण हो.
हा,
माझं टार्गेट होतं पाच लेडीज कंप्लीट करायच्या होत्या मला, पाच क्लायंट.
अगं मग तुझ्या टार्गेटच्या नादामध्ये आमचे पाहुणे रावळे कायला खस किती तू?
कस किती म्हणजे ते म्हणतात आम्हाला, मी म्हणलं तुम्हाला बीएमडब्ल्यू पाहिजे, ते म्हणले हो मला. मग त्यांना कशाला शोक असावं, तो सत्तर वयाचं सत्तर वर्ष, त्यांना कशाला बीएमडब्ल्यू फाईव्ह स्टारचा शोक असावं. मी म्हणलं तुम ऐका तुम्ही माझं पहिलं, मी तू त्यांना म्हणलं तुम्हाला फाईव्ह स्टार मध्ये जायचं का, म्हणले हो गय बाय जायचंय, तर नेते का तुम्हाला फाईव्ह स्टार मध्ये?
अगं त्यांना बी एम डब्ल्यू मध्ये कळलं का?
म्हणलं मी कशाला नेऊ, तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या स्वतःच्या जीवावर जा- जाता, फक्त दहा हजार रुपये भरा. भरले त्यांनी, त्यांनी त्यांच्या बटव्यामध्ये होते पैसे, पाचशेच्या नोटा कुदून कुदून चालल्या होत्या, नशीब त्यांनी मला दिल्या. नातवानी पैसे मागितले का दहा दहा रुपये काढून द्यायच्या, आणि पाचशेच्या नोटा होत्या गपचिप ठेवलेल्या.
अगं तर मग त्यांना फाईव्ह स्टार म्हणजे एखादं धार्मिक स्थळ वाटलं ग, त्याच्यामुळे त्या म्हणल्या तसं.
तर मला काय माहिती कोणचं वाटलं, ते म्हणले हो हो मला यायचंय.
आणि बी एम डब्ल्यू म्हणजे त्यांना बी एम डब्ल्यूचा अर्थच कळला नाही काय आहे ती.
मी त्यातलं सेमिनार मी म्हणलं होतं तुम्हाला सेमिनारला यावं लागल, ते म्हणले हो बाई येते, नवीन नाटी घालून येते मी सेमिनारला.
अगं ती आज उद्या आली म्हातारी, तिथं काय खरं नाही, ती कवा मरण ह्याचं सांगता येत नाही आणि ती कवा मरण हे सांगता येत नाही.
तिला मग कशाला पाहिजे, मी म्हणलं तर ती हो हो केलं तिने,
तुला अक्कल बिक्कल आहे का नाही डोक्याचा भाग?
तिने हो हो कशाला करावं मग.
तर तसल्या म्हाताऱ्या कोताऱ्या बघितली त्यांना कुठं हे करायचं ते करायचं.
तिला म्हणा आणखीन बी त्यांना सांगा, त्यांना म्हणा तुम्हाला जर एक लाख रुपये महिना कमवायचा असल्याच्या पाच सहा आहेत त्यांच्या ग्रुपमध्ये लेडीज, मंदिरात जाणाऱ्या काही वेगळ्या लेडीज आहेत तिथं टप्प्यावर ह्याची त्याची चर्चा करत बसणाऱ्या आहेत चार पाच, त्यांना म्हणा
हम्म. हम्म.
हे करा, जॉईन करा तर पैसे मिळतील, नाही तर पैसे मिळणार नाही रुपया बी.
काय करा म्हणतो ना. बर बर सांगतो मी त्यांना.
हम्म. चला मी आता माझ्या दोन ज्युनियर आहेत त्यांना मला जॉईन करायचंय.
आणि माझ्या पाहुण्या वेळेला अजिबात तसलं खसका खिस करायचं नाही तर नाही तर लयच मारेल.
त्यांना श्रीमंत म्हणायचं नाद सोडून द्या. ते को- कोण आहेत का तुमच्या मावशी बिवशी, त्यांना जॉईन करायला सांगा लवकर, नाहीतर ते पुढचे पैसे येणार नाहीत, त्यांचे चेक येणार नाही.
अजिबात तू तिकडे जाऊ नको, तू तुझं दुसरीकडे जा. जा ये जॉईन करून निघ.
मी आता तुमच्या आईकडे चालली.
जा ना.